नमस्कार. आज एक भव्य दिवस फॉर्च्युनरचं मैदान पार पडतंय श्रीनाथ केसरी आणि या मैदानातील सर्व आद आदत गट पळून आलेत आणि आता दुसरा गटाला सुरुवात झाली. तर मित्रांनो, यामध्ये एक तुफानी स्पीड असलेली जोडी आपल्याला पाहताना दिसली, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा शाकीरभाई पठाण यांचा म्हणजेच अमित बाडा यांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत होता कॅप्टन. मित्रांनो, गाडीला तुफान स्पीड लागले आणि गाडीने जवळजवळ एक ते दोन टांग्यांनी सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर नक्कीच ही गाडी गोलला दिसेल. मित्रांनो, तुमचं मत काय? आज चिमण्या एक नंबर करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. चिमण्या आणि कॅप्टनला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आदतमध्ये वेगा शेवट सालज्या बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक हे देखील गटपासून सेमीसाठी पात्र झालेत.